सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून घोड्यांच्या टापांचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत ज्यांनी नेला ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले किल्ले पाहण्यासाठी आपण अनेक दिवसापासून माझ्या यूट्यूब चॅनल पाहत आहात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका भन्नाट व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मावळ प्रांतातील सर्वात उत्तुंग आणि उंच असा तुंग किल्ला, जो आमचे पुतणे प्राध्यापक निकेत शिंदे व मी आज तुम्हाला याचं संपूर्ण किल्ल्याचं वर्णन आणि या व्हिडिओ स्वरूपात करणार आहोत. अगदी पहाटे आम्ही हा किल्ला पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत. आता जवळजवळ सहा वाजलेले आहेत. तळेगावमधून पाच वाजता निघून आम्ही आता तुंग किल्ल्याच्या पायथ्याच्या अलीकडे आलेलो आहोत. या बाजूला तुम्हाला जो किल्ला दिसतोय तो आहे तिकोना. नुकताच सूर्योदय झालेला आहे आणि हा पवना डॅम मे महिना सुरू असल्यामुळे बरंचसं पाणी कमी झालेलं आहे. अक्षरशः या ठिकाणापर्यंत ते पाणी असतं. आणि तो जो आहे तो आम्हाला जायचा तो किल्ला म्हणजे तुंग आणि या बाजूला आहे मोरगिरी.
आपण ते माणूस म्हणून ब्लॉगर आला. हे बघ, इथं सगळे माहिती आहे.
मग तो वाचायचा.
आणि ते जुने जुने किल्ले अखे सगळं रेलिंग लावलं बरं का नानी यांनी आता. रेलिंग नव्हतं इथं. चला.
आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पहिल्या पायरीला पदस्पर्श केलेला आहे आणि आता आपण किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे.
हे आत्ता झालं राव हे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही, मी योगच केलं पायर मजा घालून टाक.
हं? कस काय?
वरती नसतील याच पायर नव्हत्या, लय असं चढायला वेगळं वाटलं.
नमस्कार मित्रांनो, ब्रिटिशांच्या दुर्गद्वेषाच्या उद्देशाने झालेली नासधूस एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभी मराठ्यांच्या व्यतिरिक्त संपूर्ण देशात ब्रिटिशांना कोणी विरोधक उरला नव्हता. मराठ्यांच्या वर्गात त्यांचे सामर्थ्य असल्याचे ओळखून दुर्ग भ्रमण करण्याची किंवा भग्न करण्याची मोठी मोहीम ब्रिटिशांनी योजली होती.
हेनरी पार्टनर या अधिकाऱ्याने पुणे जिल्ह्यातील अनेक दुर्ग भग्न केल्याचे पत्र प्रसिद्ध आहे. सदर दुर्गाच्या पायऱ्या बांधीव व खोदीव आहेत असं तुम्हाला दिसतंय. या ठिकाणी या पायऱ्या पाहिल्या आपण तरी अगदी जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत. अतिशय सुंदर अशा या पायऱ्या होत्या, परंतु सुरुंग लावून त्यांनी त्या फोडल्या. पायऱ्या फोडण्यासाठी जे सुरुंग लावले त्याचे निशाण आजही या कातळ्या का कातळ दगडामध्ये तुम्हाला दिसत आहेत. अनेक ठिकाणी दिसून येतात. मराठ्यांचे दुर्ग कायमस्वरूपी निरुपयोगी व्हावे या उद्देशाने येथील पायऱ्या फोडल्या गेलेल्या आहेत. आणि आपल्या राजांनी हे जे काही पायऱ्या सुंदर केलेल्या होत्या त्या भग्न अवस्थेत त्या ब्रिटिशांनी केल्या. असे दुष्ट स्वरूपाचे ब्रिटिश आपल्या भारतामध्ये येऊन गेले आणि आपल्या किल्ल्यांची नासधूस केली.
बंद असतो, इथपर्यंत येऊ शकतो.
हा पहा, हा उत्तुंग किल्ल्याचा पहिला दरवाजा या ठिकाणी आम्हाला आता लागलेला आहे आणि जवळजवळ पन्नास टक्के किल्ला सर करून आम्ही वरती आलो आहोत.
दार मी तुला म्हणलं सहा.
या दरवाजाचं वैशिष्ट्य असे आहे की हा दरवाजा सकाळी सहा वाजता उघडतो आणि संध्याकाळी सहाला बंद होतो.
आणि किल्ल्याचा पहिला दरवाजा हा बंद दिसत आहे, पण आता टाइम झालेला आहे तर कदाचित द्वारपाल दार उघडतील. आणि द्वारपालांनी किल्ल्याचं दार उघडलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता आपण किल्ल्यामध्ये आत प्रवेश करत आहोत.
हा पाच दरवाजा आतील बाजूने अतिशय भक्कम असा दरवाजा आहे हा. आणि हे जे आहे हे लाकडाची आगळ आहे, याला आपण आगळ म्हणतो. जुन्या काळामध्ये वाड्यामध्ये ही आगळ असायची. या बाजूला एक छिद्र आहे आणि जर आपण अशी आगळ ओढली ही बाहेर येते पूर्ण, ही अशी आगळ पूर्ण बाहेर येते आणि ह्या दरवाजाच्या आतील बाजूने ह्या इथपर्यंत जाते. त्यामुळं कोणत्याही ताकदीने आपण जर दरवाजा लोटला तर दरवाजा उघडत नाही.
एक वैशिष्ट्य तुम्हाला नक्की सांगेन की जे काही बुरुज होते त्या बुरुजामध्ये त्या काळामध्ये पहाड दरवाजा
हम्म. हा पहिला टेहळणी बुरुज, हा पूर्ण मावळ प्रांत.
टाकतो मी याच्यावर. जा.
आलो आपण.
हा किल्ला चढताना हा दुसरा दरवाजा. या दरवाजाचे वैशिष्ट्य असे आहे, जीभ रचनेचे हनुमानद्वार म्हणतात त्याला. हनुमानद्वाराच्या समोर बुरुजाचीच भिंत लांबसर बांधून द्वार लपवल्यामुळे आतील हालचाली शत्रू सैन्यात दिसून येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून घेतलेल्या राज्यव्यवहार कोशात अशा स्वरूपाच्या आडव्या बांधलेल्या भिंतीस जिबी असे संबोधले आहे. द्वारास दोन्ही बाजूस देवड्या अलंगा असून शत्रू सैन्यावर मारा करण्यासाठी अनेक जंग्या येथे ठेवलेल्या आहेत. सदर हनुमानद्वार हे लष्करी मोहिमेत अत्यंतिक प्रभावी रचनेत गणले जाते. असे भक्कम द्वार आहे. यालाही खालच्या द्वाराप्रमाणेच आतील बाजूनी आगळ आहे. ही कातळ दगडात कोरलेली कमान आणि कोणी दरवाजा लोटू नये यासाठी केलेले अतिशय भक्कम असे टोकदार दिसत आहे तुम्हाला. आणि या आतील बाजूने आल्यानंतर हा स्वामीमान आणि जिभेच्या आकाराचा दरवाजा समोर दिसतो. इथून वरती आल्यानंतर जवळजवळ आपण किल्ल्याच्या वरच्या भागात आलो आहोत आणि ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो शेवटचा किल्ल्याचा टोक आम्हाला या ठिकाणी दिसलेला आहे. सूर्य आपली आग ओकवायला सूर्याने सुरुवात केलेली आहे. आणि हा पहा इकडे पवना धरण, अतिशय विलोभनीय असे दृश्य तुम्हाला पाहावयास मिळते. तो समोर लोहगड आणि या बाजूला विसापूरगड. लोहगड आणि विसापूरगड या ठिकाणाहून स्पष्ट तुम्हाला दिसत आहेत पहा. तो आहे लोहगड आणि तो आहे विसापूर. आणि दोन्ही किल्ल्यांच्या मधली खाच देखील इथून अतिशय स्पष्ट दिसत आहे. पवना तळ्यावरील पाण्याची वाफ होऊन एक धुक्याची झालर तुम्हाला झालेली दिसत आहे. अतिशय सुंदर दृश्य या ठिकाणी पाहून आम्ही खूप आनंदित झालेलो आहोत. हे दिसते तुम्हाला या ठिकाणी हे अवशेष किंवा जुन्या बांधकामाचे फाउंडेशन, याला कचेरीचे जिते असे म्हणतात. कचेरी ही दुर्गावरील महत्त्वपूर्ण वस्तू गणली जाते. गडाचा कारभार येथून चालत होता. आवक जावक, नोंदी या सर्व बाबी तपशिलाने येथे ठेवल्या जात असत. सदर कचेरीच्या भिंती व छत पडले असले तरी त्यांचे जोते, याला आपण जोते म्हणतो पहा, हे जोते आजही शिल्लक असून प्रवेश मार्ग व आतील रचना स्पष्ट होते. ही वास्तू दुर्गांच्या प्रवेशद्वाराजवळ बहुतांश वेळा दिसून येते. इकडे देखील काही ज्योती आहेत आणि समोर तुम्हाला दिसतं हे गणेश मंदिर. गणेश मंदिर हे दुर्गांच्या माचीच्या भागावर असून उजव्या सोंडेचा गणेश म्हणून याची प्रसिद्धी आहे.
तळ्याशेजारील ही मूर्ती मध्यम युगात कुणी वसवली व त्याचे मंदिर कुठे होते व प्रथम दर्शनी ध्यानी येत नसलं तरी येथील माचीवर कुठेतरी या गणेशाचं नि स्थान होते हे निश्चित. बहुतांश वेळी दुर्गावर शक्ती देवता असतात, मात्र त्यात बुद्धीची देवता गणेश व दुर्गावर स्थापन झाली आणि त्याची यशोदीप पूजा अर्चा सुरू आहे हे येथील वैशिष्ट्य आढळले जाते. ही उजव्या सोंडीची गणेश मूर्ती आणि गणेश मूर्ती मूर्तीच्या अगदी वरती आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तो हा उत्तुंग असा किल्ला. एका बाजूला खोल दरी, पूर्वेकडे हा पवना धरणाचा विस्तीर्ण असा पसरलेला हा विस्तार, पाठीमागच्या बाजूला मोरगिरी आणि या दगडाच्या कपारीतून आपण जात आहोत तो म्हणजे तो समोरचा उत्तुंग किल्ला पाहण्याकडे. तो आहे उत्तुंग असा तुंग किल्ला. चला तर, आणि अशा पद्धतीने दुसरा टप्पा पार करून आम्ही उत्तुंग किल्ल्याच्या जवळजवळ मध्यावर आलेलो आहोत. या बाजूने पाहत मला खोल दरी दिसते आणि अजून देखील किल्ला खूप वरती आहे. समोर जो भगवा ध्वज दिसत आहे तोपर्यंत आपल्याला जायचं आहे. चला तर,
खाली माहितीच नाही आम्हाला किती खोल आहे. झाड दिसत
आणि फायनली आम्ही या मावळ प्रांतातील उत्तुंग अशा तुंग किल्ल्याच्या शिखरावर येऊन पोहोचलेलो आहोत. आणि हे पहा,
धोका दिसतो.
हां, अगदी आम्ही सुरुवातीला सकाळी अंधारात या पवना डॅमच्या पूर्वेकडे होतो. या पवना डॅमला असा वळसा घालून वीस किलोमीटरचा वळसा घालून आम्ही इथं आमची गाडी खाली पार्क केलेली आहे. जवळजवळ दोन ते तीन हजार फूट खोल अशी दरी आहे. आणि पहा तुम्ही अतिशय विलोभनीय दृश्य, चहूबाजूला तुम्हाला डोंगरांच्या पर्वतरांगा दिसत आहेत. पोंडी, हे पोंडी पाण्याचं टाकं आहे पहा, याला पाण्याचं टाकं असं म्हणतात. माथ्यावरील तुंगाई माता मंदिरासमोर ही पोडी नैसर्गिक स्रोतावर न भरणारी आहे. पखालीच खालच्या माचीवरून पखालीत पाणी आणून टाकत या पाण्यामध्ये टाकत. सदर टाक्यांचे प्रयोजन हे माथ्यावरील सैन्याला पाण्यासाठी माचीवर उतरायला लागू नये असे होते. टाक्याचा कातळा आता फुटला असल्याने यात थोडंफार देखील पाणी टिकत नाही. हा तुम्हाला फुटलेला टाका दिसतोय. या टाक्याच्या मुखावर लिंगविरहित शालुनखा अल्पाकारात खोदून घेतली आहे.
हा भगवा ध्वज या ठिकाणी फडकत आहे आणि या बाजूला तुम्हाला दिसतोय तो अतिशय प्रबळ असा विसापूर किल्ला आणि विसापूरच्या डावीकडे आहे तो लोहासारखा लोहगड आणि या बाजूला आहे तो मोरगड. आहे. पहा किती सुंदर असा परिसर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ले, दुर्ग आपण आपल्या नजरेखालून घालवायला पाहिजेत. परंतु दुर्दैव असं की आपण कोणी आम्ही अगदी माथ्यावर आहोत. संपूर्ण अतिशय विलोभनीय असं दृश्य तुम्हाला. लोहगड, विसापूर, तिकोना किल्ला, मोरगड या ठिकाणी आता असे अनेक किल्ले आणि गड आणि खूप सुंदर असा हा किल्ला आहे. अनेक वर्षापासून पूर्ण झालेला आहे. हे तुंगाई देवीचं मंदिर, याच देवीवरनं या किल्ल्याला नाव दिलेलं आहे तुंग.
किल्ला.